मुलांकडे मोबाईल नकोच असायला, हे गोष्ट बरोबर आहे. आम्ही घरी नसताना मोबाईल आम्ही घरी ठेवले आणि ती चूक आमची झाली. आम्ही स्वराला जे सांगितलंही नव्हतं ते काम स्वरानं केलं आणि त्यासोबतच शूट पण केलं. तिने काय केलं काय नाही हे आपण आताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मला अपेक्षाच नव्हती की मी माझ्या मुलीला मोबाईल देऊन दिला आणि मी बाहेरगावी गेली होती तिच्या शाळेच्या कामानिमित्त आणि तिने मोबाईल लावून हे सर्व शूट केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा बघा की घरी नसताना तिने मोबाईलचा उपयोग योग्य केले का आणि जे काही तिनं ऑन the camera केलं ते योग्य आहे की नाही ते तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर चला बघूया आपण व्हिडिओ.
माझी तर गाईज, माझी आंघोळ झालेली आहे. आता मला करायची आहे देवपूजा. तर मी माझा मोबाईल लावणार आहे स्टँडवर. चला तर स्टँडवर मोबाईल लावूया.
फ्रेंड्स, मी ना गावाला गेली होती. हा मग आपण लहान मुलांजवळ मोबाईल देऊन जातो ना.
हा.
हां, त्या काय केलं या मोबाईलमध्ये?
काय केलं? काय केलं?
कोण सांगितलं होतं तुला रिकामे धंदे करायला?
काय केलं?
तुला माहित आहे त्या काय केलं?
काय?
ए नालायका,
सांग
आता
सांग सांग ना, सांग ना मम्मी.
तुला कोण सांगितलं होतं रिकामे धंदे?
अरे माझी काम धंदे काय केले?
टेंगे टेंगे केले नाही ना हिनं? आता तुम्ही बघा पुढे काय केलं तर आणि ते मला सांगा हिनं योग्य केलं की नाही. बघा, चला दाखवतो मी तुम्हाला स्वराचा स्वराचा अतिशहानपणा दाखवतो.
अरे
काय टेंगे टेंगे थांब रे. बघा आमच्या इथं अशा मस्त्या चालतात.
हाय फ्रेंड, जस्ट मी उठलेली आहे आणि मम्मी पप्पा गेले आहे काही काम असतं बाहेर गावी. तर आता मला उठून आता आधी ब्रश करायचा आहे, नंतर चहा करायचा आहे, नंतर माझ्या चहाचे भांडे घासायचे आहेत आणि मग मी फ्रेश होऊन कुठेतरी जाणार आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, तोपर्यंत बाय बाय. आताच मी बाहेर दुकानावरून आलेली आहे. मी खात आहे चोकोबार. तर मी चहा पिलेला आहे, म्हणजे आधीच आजीने माझ्यासाठी करून ठेवला. मग खूप वेळ झाला, मग मला काही थंड खावं वाटलं तर मी चोकोबार आणला. कोणाकोणाला चोकोबार आवडते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता माझं झालेलं आहे ब्रश पाणी. मी चहा म्हणजे चहा घ्या घेतलेला आहे, आईस्क्रीम खाल्लेली आहे. आता मी करत आहे पाणी छिपणे.
तर आम्ही सकाळी सा साडेपाच ते सहाच्या दरम्यान मी गेली होती आणि जाताना मी भांडी वगैरे घासून गेली होती तिला फक आणि तिला मी सांगितलंही नव्हतं की स्वरा तू उठल्यानंतर म्हणजे कामं कर घरातले किंवा तू ब्लॉग शूट कर, हे मी तिला काहीही सांगितलं नव्हतं. उलट मी जाताना ती उठली होती तर मी तिला म्हटलं की तू झोपून राहा, एवढ्या लवकर उठू नको. आणि उठल्यानंतर मी गा गावाला जायच्या अगोदर तिला मी वीस रुपये दिले आणि मी म्हटलं की तुला ना मी गावाला नेऊ शकत नाही, ऊनही भरपूर आहे, मी स्वराजला घेऊन जाते आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात मला तिला वॉटर पार्कला वगैरे घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळे ती समजूतदार आहे. ती बोलली मम्मा तू फक्त स्वराजला घेऊन जा, तो मला खूप त्रास देतो आणि मी मी घरी राहते. मी म्हटलं ठीक आहे बाळा. तर तिला मी घरी ठेवलं होतं आणि तिला वीस रुपये दिले होते आणि त्याच्यानंतर तिला कॅफेवर जाऊन पिझ्झा बर्गर आणायला सांगितलं होतं, मी ऑनलाईन पेमेंट करून देणार. तर इथं ती सकाळी उठलेली आहे आणि उठल्यानंतर तुम्ही बघितलं आता ना ती बरोबर सेम माझं क्लिनिंग झाल्यानंतर मी झाडाला पाणी घालत असते सर्वात अगोदर, सेम त्याच पद्धतीने सगळ्यात अगोदर तिने झाडाला पाणी घातलं. इथं ना मी हा हाऊस म्हणजे आवाज हे केलेला आहे, म्यूट केलेला आहे. तर आई तिला विचारत होती तू कधी उठली, तू चहा घेतला का, तू बिस्किट घेतला का, तर ती सांगत होती हो. तर सेम मी ज्या पद्धतीने काम करते ना ते त्याच पद्धतीने स्वरा बघते की आपली मम्मा कामं कशी करते आणि त्याच पद्धतीने स्वरा कामं करताय. तुम्ही बघू शकता तिने बादलीत पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये डेटॉल टाकली, कारण स्वराज खाली कुठेही खेळत राहतो आणि खाली बिस्किट चॉकलेट पडलं की त्याला कितीही सांगितलं ना तरी तो खालचं खात राहतो. त्याच्यामुळे आम्ही डेटॉल वगैरे टाकून पूर्ण जी लादी आहे ना ती क्लीन करत असतो. तर ते सेम त्याच पद्धतीने स्वराने सुद्धा मस्तपैकी थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये डेटॉल घेतला आणि फॅन लावला. बघा म्हणजे ज्या पद्धतीने मी काम करतो ना त्याच पद्धतीने तिने कामं केलेले आहे. आधी क्लिनिंग करून घेतलं, नंतर झाडाला पाणी टाकलं, झाडाला पाणी टाकल्यानंतर बादलीत पाणी घेतलं, डेटॉल घेतलं आणि बरोबर मी येताना ज्या पद्धतीने पंखे लावत येते त्याच पद्धतीने तिने पंखे पण लावलेले आहे. आणि हे बघून मला पण खूप आनंद झालेला आहे. तुम्हाला क झाला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अक्षरशः मी ना आजच मोबाईल हातामध्ये घेतला हा आणि बघितला आणि विशेष म्हणजे तिने मला सांगितलं पण नाही की मम्मा मी ब्लॉगिंग केलेली आहे की काही की काही काहीच नाही सांगितलं मला तिने. आणि हे अक्षरशः बघून मला म्हणजे असं वाटतच नाही आहे की ज्या मुलीला मी एक कामसुद्धा सांगत नाही ती घरातल्या कामामध्ये किती ट्रेन झाली तुम्ही बघू शकता. मी कधीच तिला म्हणत नाही की ही तू हे कर की तू हे कर, कारण कसं आहे ती अभ्यासात हुशार आहे ना, तेच माझ्यासाठी भरपूर आहे. फक्त मी तिला सांगत असते की आपल्या डोळ्यांनी बघायचं आपली मम्मा कशी काम करते, काय करते, कशात काय ठेवते, कशात काय टाकते आणि त्यावरूनच ती शिकली. आणि मी पण लग्ना अगोदर माझ्या घरी कधीच कामं केली नव्हती, फक्त मी लक्ष द्यायची माझी आई कशा पद्धतीने काम करत आहे आणि कशा पद्धतीने नाही. तर आता शिक्षणात तर प्रत्येक मुलगी हुशार असतेच, परंतु घरचे कामंसुद्धा आले पाहिजे. परंतु स्वरा बघा किती नीट नेटके छान पद्धतीने काम करत आहे. अक्षरशः मलासुद्धा खूप म्हणजे खूप म्हणजे मी सांगू शकत नाही किती आनंद होत आहे ते बघून. तर तिने बघा लादी वगैरे आता पुसून घेतलेली आहे आणि लादी पुसल्यानंतर बहुतेक ती आंघोळ वगैरे करणार आणि
मी पोछा लावलेला आहे, तर मला सुकेपर्यंत थांबा लागणार, कारण की मी बोलत बसलेली आहे. आणि नंतर मी होणार आहे फ्रेश. नंतर माझी देवपूजा करायची आहे मला. नंतर बघूया माझी. तर गाईज, माझी आंघोळ झालेली आहे. आता मला करायची आहे देवपूजा. तर मी माझा मोबाईल लावणार आहे स्टँडवर. चला तर स्टँडवर मोबाईल लावूया.
तर बघा, तिला आज ऑर्डर देणारं किंवा सांगणारं कोणीच नव्हतं, परंतु तिने बघा आंघोळ वगैरे केली. आता आंघोळ करून ती घरात आलेली आहे आणि फुलं वगैरे आणलेली आहे तिने पूजेसाठी. आम्ही कसं गुरुवारी जेव्हा हार आणतो ना स्वामींसाठी, त्या दिवशी दहा वीस रुपयाची फुलं आणून घेतो, कारण आमच्या आजूबाजूला फुलांचे झाडं नाही आहेत. मग तेच विकतचेच फुलं आम्ही रोज देवाला अर्पण करत असतो. तर तिने मी देवघर वगैरे कपड्याने पुसत असते, परंतु तिने झाडू घेतलेला आहे हातात. आणि एवढं असेल तर प्लीज कोणीही तिला ट्रोल करू नका किंवा बोलू नका, कारण करत आहे याला महत्त्व आहे, बरोबर ना. तर त्यांनी तिने बघा, मी ना आधी कापडाने सर्व धूळ वगैरे काढून घेत असते आणि नंतर मी देवपूजा करत असते. तर तिने काय केलं, आधी धूळ वगैरे काढून घेतली, कारण बाजूच्या घरी माझ्या बहिणीच्या घराचं काम सुरू आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे खिडकीतून भरपूर अशी धूळ वर येत असते. आणि सगळ्यात अगोदर मी देवपूजा करण्यासाठी काय करत असते, तर मी फुलं वगैरे काढून ठेवत असते, नंतर एका साईडने देव वगैरे असं एक एक पद्धतीने मी घेत असते. तर तिनेसुद्धा सगळ्यात अगोदर देवघरातली जे फुलं वगैरे आहेत ना ते काढून ठेवले आणि सेम माझ्या पद्धतीने आंघोळ केल्याबरोबर मी सगळ्यात अगोदर देवपूजा करते, त्याच पद्धतीने तिने बघा आंघोळ केली आणि माझ्याचसारखा टावेल गुंडाळला डोक्याला आणि देवपूजा करण्यासाठी इथं बसलेली आहे. त्याच्यानंतर काय तिने शूट बंद केला की देवपूजा करताना काय केलं तिचं तिला माहिती. तर तिने बघा आता देवपूजा केलेली आहे बहुतेक आणि आता ती दिवा लावत असते. तर बॉटलमधल्याच तेलाने मी दिवा लावत असते. मी हे खरकटं तेल देवाला घेत नसते, परंतु हे बच्चे आहे आणि कसं बच्चे म्हणजे देवाकडची फुलं, त्याच्यामुळे it's okay, तिने केलं याला महत्त्व आहे. तर तिने आता हे बघा ती बॉटल दिसत आहे ना, ती तेलाची बॉटल आहे, त्याच्यातलं तेल संपलेलं होतं. आता मी काढणार होती, परंतु त्या दिवशी घाई होती, तर मी देवा त्या बॉटलमध्ये तेल काढलं नाही. तर त्या बॉटलमधलंच आम्ही तेल यूज करत असतो, खरकटं तेल आम्ही घेत नाही. तर आता बघा तिची देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर तिने दिवा लावलेला आहे आणि दिवा लावल्यानंतर कसं तिने हे केलेलं आहे आता म्हणजे देवाला फुलं अर्पण करत आहे ती. तुम्ही बघा आता की ज्या मुलीला मी कधी प्रशिक्षण देत नाही, शिक्षण देत नाही, परंतु तिचे तिने या वयात किती छान पद्धतीने घर सांभाळलं, सर्व घरातली कामं केले, कितीपैकी किती मार्क देणार तुम्ही. आणि जे लोक मला खोटी फेक स्वामी भक्त बोलतात किंवा खोटी भक्ती करते किंवा दाखवायला देवपूजा करते, त्यांनी पण बघून घ्या, माझ्या घरात रोज देवपूजा चालते, स्वामींचं नामस्मरण चालते. म्हणून माझ्या मु दोन्ही मुलांच्या मुखात श्री स्वामी समर्थ नेहमी मी बोलत राहते, म्हणून माझे मुलंसुद्धा नेहमी स्वामी समर्थांचा धावा करत राहतात आणि स्वामींची पूजा वगैरे ज्या पद्धतीने मी करते त्याच पद्धतीने माझी मुलंसुद्धा करतात, बरोबर ना. ज्याच्यामुळे मला टेन्शन नाही, माझी मुलांना जे संस्कार पाहिजे ते ऑलरेडी आहेत.
तर गाईज, केलं का?
हा. तर गाईज, मी मी आता सँडविच आणलेला आहे आणि आता मी खात आहे सँडविच. चला.
तर आता तिची कामं वगैरे सर्व आटोपलेली होती आणि कामं आटोपल्यानंतर ना ती गेलेली आहे कॅफेवर. आणि कॅफेवर गेली ती, तिला मी पिझ्झा किंवा बर्गर काही पण तुझ्यासाठी खायला घेऊन येशील हे मी सांगितलं होतं. माझ्या आईने पण तिला जेवायला बो बोलली होती, परंतु तिला बर्गर खायचा होता.
तर गाईज, मी तर खात आहे सँडविच, तोपर्यंत बाय बाय.
तर तिनं त्या कॅफेवर गेली आणि तिथं गेल्यानंतर तिने बर्गर घेतला आणि बर्गर घेतल्यानंतर नाईंटी एट रुपये मला सांगितलं, मम्मा मी बर्गर घेतलेला आहे, तू PhonePe Google Pay online payment करून दे. मग मी म्हटलं किती रुपये झालं, तर नाईंटी एट. मग मी तिला बोलली अजून काही पाहिजे काय, तर बोलली नाही. तर हा ब्लॉग इथंच एंड. तर बघितलं, मी घरी नसताना मी ज्या पद्धतीने काम करते ना सेम त्याच पद्धतीने सर्व सर्व काम स्वराने केले. म्हणजे अगोदर सर्व घराचं क्लिनिंग, नंतर मी डेटॉलने डेटॉल टाकून सर्व घर क्लीन करते, सेम तिने तसं पुसलं. नंतर आंघोळ केली, नंतर देवपूजा केली आणि देवपूजा केल्यानंतर आम्ही गावाला गेलेलो होतो, त्याच्यामुळे तिला मी घेऊन नव्हती गेली, कारण दोघांना घरी ठेवलं की मग खूप त्रास होतो, म्हणजे स्वराला स्वराज खूप त्रास देतो त्याच्यामुळे, आणि स्वराच्या शाळेचं पण काम होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. तर मग स्वरा स्वराला घरी ठेवलं आणि स्वराला सांगून गेली होती मी की तू कॅफेवर जाशील आणि तुझ्यासाठी पिझ्झा बर्गर जे काही पाहिजे ते तिथून मला कॉल करशील. मग तिने सर्व आवरलं आणि तिथं गेली आणि तिथून मला कॉल केला की मम्मा मी बर्गर घेतलेला आहे, तर तू पेमेंट करून दे. नंतर मी पेमेंट केलं. तर असं असते, कसं आहे आपण घरी जे काम करतो ना सेम त्याच पद्धतीने आपली मुलं करत असतात, बरोबर. आपल्या मुलींना शिक्षण वगैरे तर आलंच पाहिजे, परंतु त्यासोबतच मुलगी घरातल्या कामालासुद्धा हुशार असली पाहिजे. माझ्या मुलीला मी कधीच घरचे कामं सांगत नसते, परंतु एखादी मूल ना आईचे कामं बघूनसुद्धा हुशार बनते. तर सेम असंच आज म्हणजे स्वराचं हे बघून मला खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.